तर मित्रांनो हा व्हिडिओ खास तुमच्यात ये व्हिडिओ मी लाईक साठी फॉलो साठी नाही काढत आहे प्रत्येक बस ड्रायव्हर असो कुठलाही ड्रायव्हर असू द्या कुठलीही गाडी चालू द्या ज्या वेळेस गाडी चालवतो त्यावेळेस पाऊस असेल त्यावेळेस आपण वायफरचा उपयोग करतो पण वायपर चालून सध्या चा हातून जे पांढरं पडतं ना त्याच्यामुळे आपल्याला काही दिसत नाही दव पडतं दव तर मित्रांनो त्याच्यासाठी एक खास उपाय तुम्हाला सांगतो नक्कीच करून बघा केल्याच्या नंतर माझ्या व्हिडिओला कमेंट करा मित्रांनो असा एक कपडा घ्यायचा असा कपडा घेतल्याच्या नंतर या कपड्यावर काय करायचं एक शॅम्पूची पुडी घ्यायची कुठली बी शॅम्पू घ्या आणि ही शॅम्पू थोडीशी अशी टाकायची हे बघा हे बघा ही अशी टाकायची पूर्ण शॅम्पू टाकून द्यायची हे असं शॅम्पू टाकल्याच्या नंतर थोडस एक पाणी एक चार थेम पाणी मारायचं हे बघा असं हातावर घ्यायचं पाणी आणि थोडस मारायचं नॉर्मल बस आणि नॉर्मल पाणी मारल्याच्या नंतर अनु हे बघा हे अशी घडी करायची थोडस याला मिक्स करायचं थोडस शॅम्पूला हे शॅम्पूला मिक्स केल्याच्या नंतर हे बघा आणि अशीच एक काचावर मारायची हे बघा असा पांढरा दिसेल तुम्ही म्हणताल ह्याच्यावर पाणी मारून धुवून टाकू की काय धुयायचं नाही मित्रांनो हे काचावर असं पांढरा मारल्याच्या नंतर हो का हे लगेच दोन मिनिटात हडकून जातं मित्रांनो मी लाईट साठी नाही करत हे तुम्ही करून नका त्याच्यानंतर तुम्हाला कमीत कमी दोन तास अजाबात ह्याच्यावर दव येणार नाही पांढरा पडणार नाही काच एकदम चकाचक पुढं पूर दिसेल पुढून तर आपण वायफर चालू असतोच आपल्या गाडीचं मित्रांनो बघा हे पूर्ण गेलं का हे बघा पूर्ण जाते निघून आता एक मिनिटं थांबा पूर्ण हे पूर्ण हे पांढरा कलर निघून जाईल आणि ह्या काचावर एकदम चकाचक दिसेल आणि दव हे येणारच नाही की प्रत्येक ड्रायव्हरसाठी आपल्याला पुढे खड्डे असतात पावसात दिसत नाही यासाठी हा व्हिडिओ बनवते नक्कीच करून बघा त्याच्यानंतर कमेंट करा लाईक साठी हा व्हिडिओ नाही पाहिजे प्रत्येक ड्रायव्हर भावापर्यंत शेअर झाला पाहिजे यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे